गरीब नमो नमो सतपुरुष को, नमस्कार गुरु की नहीं। सुर नर मुनि जन साधवा, संतो सर्वस दीनही। सदगुरु साहिब संत सब दंडोतम प्रणाम। आगे पीछे मध्य हुए तिनको जा कुर्बान। नराकार निर्विषम काल जाल भय भंजन। निर्लेपम निज निर्गुण अकल अनुप बेसुन्न धुन। सोहम सुरति समापतम सकल समाना नीरतिले। उजल हिरंबर हरदमम बेपरवाह अथाय। वार पार नहीं मध्यतम। गरीब जो सुमरत सिद्ध होई गणनायक गलताना। करो अनुग्रह सोई पारस पद परवाना. आदि गणेश मनाओ गणनायक देवन देवा. चरण कमल ल्यो लाहू आदि अंत करहु सेवा. परम शक्ति संगीतम रिधि सिद्धि दाता सोई. अविगत गुण अतीतम सत्य पुरुष निर्मोई. जगदंबा जगदीशम मंगल रूप मुरारी. तन मन अर्पो सीसम भक्ति मुक्ति भंडारी. सुर नर मुनि जन ध्यावे ब्रह्मा विष्णु महेशा. शेष सहस मुख गावे पूजे आदि गणेशा. इंद्र कुबेर सरीखा वरुण धर्मराय ध्यावे. नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर दादा आणि आपला चॅनल आहे मी जुन्नरकर दादा. आपले सहर्ष स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. प्लीज सर्वांनी कमेंट करा, सर्वांनी सब करा. नमस्कार, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी जुन्नरकर दादा. मित्रांनो, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी जुन्नरकर दादा.
बोला, कमेंट करा, प्लीज कमेंट करा. चौदा जण सीसी वरती आहेत, प्लीज सर्वांनी कमेंट करा. मित्रांनो, एकही कमेंट येत नाही मला. सहर्ष स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी जुन्नरकर दादा, मी सर्वांचं स्वागत करतोय. या सर्वांनी लाईव्हला आणि कमेंट करा. एक लाईक आले, आठ जण सीसी वरती आहेत, मात्र कमेंट एकही दिसत नाही. काहीतरी सेटिंगमध्ये प्रॉब्लेम झालाय असं मला वाटतं. बघतो काय सेटिंगमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर चेक करतो एकदा. बापरे, काय करायचं.